बदलापूरच्या योगी श्री अरविंद गुरुकुल शाळेत मागोवा द्विदशी पूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शाळेतील सर्व माध्यमात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. यामध्ये नृत्य, गायन, मल्लखांब, रोप मल्लखांब यासारख्या विविध कला यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केल्या. पंचकोश प्रणालीवर आधारित असलेल्या या शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण, संस्कार यासोबतच त्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. यंदा आयोजित केलेल्या मागोवा विविध स्फूर्ती सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विविध कला सादर केल्या. त्यांची कला पाहण्यासाठी पालक आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी समाजसेवक वरुण म्हात्रे यांनी सुद्धा या कार्यक्रमाला भेट दिली. तर या कार्यक्रमाची सविस्तर माहिती मुख्याध्यापिका रोहिणी कुलकर्णी यांनी दिली.
ही जी गुरुकुल संकल्पना आहे पंचकोश प्रणालीबद्दलची आहे. म्हणजे आपले जे 5 कोशांवर आधारित आपलं शरीर देह तयार आहे त्याचा विकास होणं म्हणजे आणि त्या अर्थाने सगळं आपलं ज्ञान विकसित होणं, तर असा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने ही पंचकोश प्रणाली आहे. म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानानुभवावर आणि काही क्षेत्रभेटी, काही व्यक्तिपरिचय यांच्याद्वाराने शाळेत शिक्षण घेतलं जातं आणि हसत खेळत शिकवलं जातं. आणि त्या शिक्षणाचे वेगळे वेगळे अशा पद्धतीने कठीण गोष्टीसुद्धा सोप्या होऊन जातात. अभ्यास विषयाची जत्रा घेतली जाते, म्हणजे अभ्यास नकळत त्यांचा कसा झाला किंवा पाठ करावा लागला नाही वेगळं, अशा पद्धतीने अभ्यासाची प्रणाली ही आहे. तर आमच्या प्रेरणास्थान मार्गदर्शक श्रीकांत देशपांडे सर आज ते आमच्यासोबत नाही आहेत, पण त्यांनी ही सगळी प्रथा घालून दिली आणि हे सगळे उपक्रम ह्या पद्धतीने होतात. तो मुलांचा कलागुण सादरीकरणाची जी संधी आहे ती वर्षातनं दोनदा दिली जाते, एकदा दिवाळीच्या वेळेला आणि एकदा वर्षांताच्या वेळेला. आता ह्या वर्षी शाळेला 20 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा विचार करून थोडा आधी घेतला आहे. वर्षांत खरं आमचा एप्रिलमध्ये असतो, पण दहावीच्या विद्यार्थ्यांची आता 15 तारखेपासून परीक्षा लागते, तर त्यासाठी थोडासा अलीकडे असा घेतलेला आहे विषय हा. आणि ह्या सादरीकरणामध्ये 20 वर्षाचा मागोवासुद्धा आहे आणि नुसतं कलागुण म्हणजे नृत्य आणि गायन असं नाही आहे, तर त्याच्याबरोबर क्रीडा हा विषय पण जो आहे, रोप मल्लखांब आहे, लाकडी मल्लखांब आहे किंवा अन्य खेळ जे आहेत त्याचंही सादरीकरण ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही नृत्य नाटिकेच्या संदर्भात आणि असं प्रत्यक्ष त्यांचं ते रोप मल्लखांब आणि लाकडी मल्लखांब सादरीकरण करणार आहोत. आणि उपासना जी आमची होते ती त्याच्या जोडीला आम्ही दाखवणार आहोत. म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण दिवसभर इथे 7 ते 7 काय होतं आणि वर्षभरात काय होतं आणि गेल्या 20 वर्षात आम्ही काय साधलं ते सगळं एकत्रित ह्या कार्यक्रमाद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.